दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये टोमॅटोचे भाव कडाडल्याने नागरिक हैराण आहेत. Nashik बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक ऐंशी टक्के घटल्याने भाव चांगलेच वाढले आहे. सध्या ऐंशी ते शंभर रुपये किलो असा टोमॅटोचा भाव असल्याने नागरिकांच्या खिशाला झळ बसत असल्याचं पाहायला मिळत आहे. टोमॅटोवर सध्या करपा रोगाचे संकट असल्याने उत्पादनात घट झाल्याने भाव वाढल्याचं समोर आलंय आणि या करपा रोगाचा परिणाम म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची ऐंशी टक्क्यांनी आवक घटली आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे शेतकरी नेहमीच त्रस्त असतो, त्यातच पाऊस न पडल्याने उष्णता अधिक असल्याने टोमॅटोवर या करपा रोगाचं संकट असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. Bureau report, Daksh news, Nashik.